कल्याण पूर्वेतील चिंचपाडा रोड खड्डेमय. रोज मरे त्याला कोण रडे अशा वाहतूक कोंडीने ठप्प होणाऱ्या कल्याण पूर्व येथील चिंचपाडा रोडची अवस्था दयनीय झाली आहे. अतिवृष्टीमुळे अक्षरशः जलमय परिस्थितीत खड्डे देखील वाहन चालकांना कळून येत नाहीत. कल्याण पूर्वेतील वाढती लोकसंख्यापैकी चिंचपाडा रोड हा मोठ्या वर्दळीचा रस्ता बनलाय. कल्याण पूर्वेतील बहुसंख्येने वाढणाऱ्या लोकसंख्या याच रस्त्यावर चिंचपाडा रोड, चिंचपाडा गाव, नांदिवली गाव, आशेळे, मानेरे दक्षिण परिसरात पसरली असून प्रस्तावित रस्त्याचे रुंदीकरण होऊनच काँक्रिटीकरण व्हावे अशी मागणी स्थानिकांकडून समोर येते. या रस्त्यावर model college, Saket college, D.Ed college, त्यासोबतच गावाच्या टोकापर्यंत अनेक शाळा, क्लासेस देखील आहेत. विद्यार्थी आणि पालक वर्गाला जीव मुठीत घेऊन वाहतूक कोंडीतून प्रवास करावा लागतोय. आता तर या रस्त्याची दुरावस्था होऊन एखादा मोठा अपघात होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. कल्याण पूर्व येथील अनेक नवीन इमारती, इमले यांच्या समोर सिमेंट कॉन्क्रीट रस्ते तयार झालेत. मात्र गेले 30 वर्षे हा रस्ता खडी आणि डांबर याचा लेप लावतच बनवला गेलाय. कल्याण लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या निधीतून प्रस्तावित रस्त्याचे काम सुरू झाले असून येणाऱ्या काळात गटार व्यवस्था आणि डीपी प्लॅननुसार रस्ता व्हावा, जेणेकरून वर्तमान आणि भविष्यातील वाहतूक कोंडी पोलीस आणि पालिका प्रशासनाला टाळता येईल. पालिका प्रशासनाने गेल्या 30 वर्षात चिंचपाडा रोड सुरुवातीला कोणतीही रुंदीकरण न करता बैलगाडीच्या रस्त्यावरती खडी आणि डांबरीकरण केल्याचे येथील जुने नागरिक बोलत आहेत. या गेल्या कालावधीत या रस्त्याची उंची वाढवून अनेकांची दुकाने रस्त्याच्या खाली जाऊन पावसाळ्यामध्ये पाणी भरतंय. सर्वसमावेश विचार करणाऱ्या शासन प्रशासनाने या रस्त्यावरील आणि पुढे जाणाऱ्या नागरिकांचे प्रश्न तडीस न्यावे एवढी माफक अपेक्षा सुज्ञ मतदार आणि वाहन चालक नागरिकांची आहे. शरद शिंदेसह करिश्मा मयेकर, Aadiraj Media, कल्याण.